दाद्या, मम्मी कुठे चालले तुम्ही?
चाललंय मामाच्याकडं. का ग?
मामाच्या इकडे चालले का? मला म्हणले पण नाही. मला पण यायचंय मामाच्या इकडं.
अगं तायडे, बाईकवर जाणार आहे आम्ही.
टू व्हीलरवर जाऊ नाही तर कशावर पण जाऊ, मला पण यायचंय. माझा काय मामा नाही का?
बरं चल, आवर पटकन.
ए मम्मी ऐक ना, आज घरी जरा पाहुणे येणार आहे, तर एवढ्या सगळ्या पाहुण्यांना घरी जागा पुरायची नाही बसायला. एक काम कर, काही पाहुण्यांना इथंच आणते मी, इथंच झोपू दे आजचे दिवस. हा, सगळ्यांना सांभाळून घे. तसं पण तुमचं पाहुणं काय ना आमचं पाहुणं काय एकच आहे. मम्मी, दाद्या कुठे आहे ग? अगं तो जो आपल्या आतमध्ये. अगं मम्मी त्याला उठव ना, आमच्या घरी काहीतरी लाईटीचा झोल झालाय, तो नीट करीन. अगं तायडे, तो आताच कामावून आलाय, झोपू दे ना त्याला. उठव तू पटकन, त्याला नीट करू दे पहिले, पाहुणे यायच्यात आधीच. मम्मी, तुझ्या अकाउंटला लाडक्या बहिणीचे पैसे आहे का ग? आहे की. का ग? दे ना मग, मला सोनं करायला जायचं होतं. एटीएम तू एकच जा मग काढून आण. होय ग मम्मी, संध्याकाळी लग्नाला जाणार आहे का? हा जाणार आहे. का ग? मम्मी तुमच्याच गाडीत येते बरं का, कायला दोन दोन गाड्या घ्यायच्या आणि यांना मोकार ताप द्यायचा. हा हा जा मग आवर. हा चाल, मी आवरते मग. ए मम्मी, आजूचा बर्थडे तर चल ना, मला आज जरा स्वयंपाकात मदत करू लाग. थांब, एक दोन कामं करून आले. राहू दे तुझी कामं, आधीच माझ्या सासूबाई काडीच्या कामाला हात लाविना झाल्या आणि तू पण तशीच कर. चल लवकर.